नमस्कार मित्रमैत्रिणींनो, चुकूनही पोटावर पालथं झोपू नका. जर आपण जास्त वेळ पोटावर पालथं झोपलो तर पोटाच्या अंतर्गत भाग बराच वेळ दबावाखाली राहतो, ज्यामुळे आतडं, मूत्रपिंड आणि यकृतावर दबाव वाढू शकतो. झोपताना तोंडामध्ये तंबाखू, गुटखा, गोवा, पान मसाला किंवा सुपारी ठेवून झोपू नका. कॅन्सरसारखे गंभीर आजार होऊ शकतात. दिवसा जास्त वेळ झोपू नये, तसेच रात्रीही उशीरपर्यंत जागू नये. वेळेवर झोपा आणि वेळेवर उठा, त्यामुळे तुमचं आरोग्यही चांगलं राहतं. पोटभर जेवण करून लगेच झोपू नका. जेवणानंतर किमान शंभर पावले तरी चाललं पाहिजे, यामुळं अन्नाचं पचन व्यवस्थित होतं. झोपण्याच्या एक तास अगोदर टी व्ही, मोबाईल पाहणं बंद करा. मोबाईल बघत झोपल्यास झोप व्यवस्थित होत नाही. झोपताना लॅपटॉप आणि मोबाईलसारखी इलेक्ट्रॉनिक साधनं जवळ घेऊन झोपू नका. गडबड, गोंधळ, गोंगाट असेल तर अशा ठिकाणीही झोपू नका, यामुळे तुमची झोप पूर्ण होत नाही. झोपताना चहा, कॉफी, दारू, सिगारेट यासारखं सेवन करू नका, यामुळे तुमच्या झोपेच्या तक्रारीही वाढू शकतात. ओले पाय घेऊन झोपू नका. कोरडे पाय करून झोपल्यास माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो असं म्हणतात. ओलं पाय करून झोपायला गेला तर माता लक्ष्मीचा अपमान मानला जातो. पूर्वेकडे डोके करून झोपल्यास विद्या प्राप्त होते, अभ्यासामध्ये मन लागतं आणि शिक्षणात प्रगती होते. पश्चिमेकडे डोकं करून झोपला तर तीव्र चिंता निर्माण होतात असं म्हटलं जातं. उत्तरेकडे डोकं करून झोपल्यास व्यवसाय, धंदा किंवा नोकरीमध्ये तोटा सहन करावा लागतो आणि तसंच मृत्यूचंही भय वाटू लागतं. दक्षिणेकडे डोकं करून झोपलं तर संपत्ती आणि आयुष्य वाढतं, म्हणून या दिशेला डोकं करून झोपणं खूप फायदेशीर आहे. उत्तर दिशेला पाय करून झोपल्याने सुख, समृद्धी, शांती, संपत्ती आणि दीर्घायुष्य प्राप्त होतं. झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठवू नका. झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठवल्यावर मेंदूचा आघातही होऊ शकतो. देवाचं मंदिर आणि स्मशानभूमी या ठिकाणी चुकूनही झोपू नका. मंदिर हे देवाचं स्थान आहे. तसेच स्मशानामध्ये आपण मृत्यू झालेल्या माणसावर अंत्यसंस्कार करतो, म्हणून याही ठिकाणी चुकूनही झोपू नका. आयुष्यभर निरोगी राहण्यासाठी ब्रह्ममुहूर्त म्हणजेच पहाटे तीन चाळीस ते चार अठ्ठावीस वाजेच्या दरम्यान उठता आलं पाहिजे. ही वेळ सर्वोत्तम आहे. पद्मपुराणामध्ये असं म्हटलं आहे की झोपण्याच्या खोलीत पूर्ण अंधार करू नये. काही लोकांचा पुराणातील गोष्टीवर विश्वास नसेल, परंतु आपण या गोष्टी पूर्णपणे खोट्याही ठरवू शकत नाही किंवा नाकारूही शकत नाही. त्याचप्रमाणे ओसाड घरात किंवा तुटलेल्या घरात किंवा ज्या घरामध्ये माणसं राहत नाहीत अशाही ठिकाणी झोपू नये.
शक्यतो दिवसा झोपणं टाळावं. दिवसा झोपल्याने अनेक आजार उद्भवतात आणि आयुष्यही कमी होतं. परंतु रात्रपाळीमध्ये काम करणारे लोक दिवसा झोपू शकतात, कारण तो त्यांचा कामाचा भाग आहे. सूर्यास्ताच्या वेळी झोपलेला माणूस गरीब बनतो, म्हणून चुकूनही सूर्यास्ताच्या वेळी झोपू नका. सूर्यास्ताच्या तीन तासानंतर झोपलेलं चांगलं मानलं जातं. नैसर्गिक झोपेसाठी ही उत्तम वेळ आहे. उजव्या कुशीवर झोपणं टाळावं. डाव्या कुशीवर झोपणं आरोग्यासाठी फायदेशीर आहे. यामुळे खाल्लेलं अन्न चांगलं पचतं. दुष्ट देवतांचे निवासस्थान दक्षिणेकडे असल्याने त्याकडे पाय करून झोपू नका. यामुळे कानात अशुभ हवा भरते आणि मेंदूमधील रक्ताभिसरण कमी होऊन स्मरणशक्ती कमी होते. याशिवाय बरेच आजार मागे लागतात. यामुळे मृत्यूचं भय देखील वाढतं असं म्हणतात. हृदयावर हात ठेवून व पायावर पाय ठेवून झोपू नये. झोपेची ही चुकीची पद्धत आहे. त्याचप्रमाणे पलंगावर बसून खाणं पिणंही करू नये. अशा सवयीमुळे तुम्ही नाहक आजारपण ओढवून घेता. यामागे काही धार्मिक आणि वैज्ञानिक अशी कारणेही आहेत. त्याचप्रमाणे झोपून वाचनही करू नये. यामुळे डोळ्यावर ताण पडून नजरदोषही निर्माण होतो. दक्षिणेकडे डोके करून झोपलेल्याला संपत्ती आणि आयुष्य वाढतं, म्हणून या दिशेला डोकं करून झोपणं खूप फायदेशीर आहे. उत्तर दिशेला पाय करून झोपल्याने सुख, समृद्धी, शांती आणि संपत्ती लाभते, तसेच दीर्घायुष्यही प्राप्त होतं. तसेच झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठवूही नये. झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठवल्यामुळे मेंदूचा आघातही होऊ शकतो. तेव्हा झोपेच्या संदर्भात हे काही छोटेसे नियम जर आपण पाळले तर त्याचे बरेच फायदेही आपल्याला होऊ शकतात आणि हे सर्व नियम आपल्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. तेव्हा हे छोटेसे नियम पाळून तुम्ही निरोगी राहण्याचा नक्की प्रयत्न करा. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.